सातपूर राजवाडा परिसरात गुरुवारी रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली असून पतीने कोयत्याने वार करून पत्नीचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मृत महिलेचे नाव सिंधुबाई पिठे, वय 48 असून त्या एका हॉटेलमध्ये काम करत होत्या. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिंधुबाई यांचा मुलगा शानू पिठे रात्री 11:45 वाजता कामावरून घरी आला असता दरवाजाला बाहेरून कडी लावलेली होती. कडी उघडून आत गेल्यावर त्याला आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. त्याने शेजाऱ्यांना माहिती दिली आणि तात्काळ पोलिसांना कळवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक रणजित नलवडे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक तपासात पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून, विशेषतः एका लग्न समारंभाला जाण्याच्या कारणावरून वाद झाल्याचे समोर आले आहे. या वादातूनच संशयित पती दिलीप पिठे याने कोयत्याने पत्नीचा गळा चिरून तिचा खून केला असावा, असा पोलिसांचा अंदाज आहे. हे कुटुंब 15 ते 20 दिवसांपूर्वी सातपूर राजवाडा परिसरात भाडेकरू म्हणून राहायला आले होते. सध्या पती दिलीप पिठे फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना झाले आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. पुढील तपास पोलीस उपायुक्त खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तपासात आणखी काही धक्कादायक बाबी उघड होण्याची शक्यता असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
माझे नाव शहानू दिलीप पिठे. मी 11:45 वाजता घरी आलो. घरी आलो तर माझी मम्मीला चाकू मारून मारून टाकेल होतं. तर त्यानंतर मी बाहेर पळालो. तर मग आत या त्या आजूबाजूचे लोक जमा केले. तर मग त्याच्या आगल्या दिवशी तर वाद झाला मम्मी पप्पांमध्ये. तर मग आम्ही ते ओझरला ते लग्नाला जायचं होतं. लग्नाला नाही गेलो तर त्याच्यावरून झालं असं.
किती वाजता तू घरी आला?
11:45 वाजता.
पप्पा कोणत्या कंपनीत कामाला होते?
कोणतरी कंपनीत कामाला होतं, कंपनी नाव नाही माहिती. ठेकेदार होता. ठेकेदार गाडीवरून त्यांना घेऊन जायचं.
मम्मी कंपनीमध्ये कामाला होता का घरी होती?
हां, ती साई हॉटेलमध्ये होती.
साई हॉटेल, साई वडा का साई हॉटेल?
साई वड्यावाले.
साई वडावाले. किती वर्षापासून होती?